नात्रे येवत, पोरी येवत, नंदा भाऊजाईसना असा खडखडीसन आवाज निघो. याच्यासाठी म्हातारे लोक तरसतात महाराज. आणि नाही काही लोकांच्या घरी दिवाळी तशी साजरी होत. अरे कोणी बॉम्बेल होई, कोणी पुणाल होई, त्या तटेंगच अशा गाठे बांधी येतात. आपण तटे गोका दलाल चांगला तास सूत, दलाल चांगली उपडाव सूत. हे सोपं शब्द आहे. अरे जेसना जीवर दाय दाना आपला पडतीना टाईम मा खोया खोशी खोशी या दल्ला दल्लीसनी बांधी दिनात. आज तेच ना पडतीना टाईम उना तर तेसले ताशात, तेसले उपडावशात. अरे कोणी सुरत गेवी, कोणी वापी गेवी, त्यान त्यांना संसार मोठा नाही जाया. कंट्रोलना धान्य सुद्धा या दल्ला दल्लीसनी गोंट्यान गोंट्या जमा करात, जे धराये नाही ते सु-, सुरत बॉम्बे खांदावर वाटलंय सन धाड. आणि आज दिन बदलणार तर दल्ला दल्लीसनी उपडावसू. आई लय नाटक थईन. देव आपोआप नाही घरी येत महाराज. मी बोललो कर्म, स्वभाव, वृत्ती, प्रवृत्ती. बरीचशी लोक आहेत हो अशी. घरी आले का दिवाळी करायला सुना येतात आणि गावात राहणाऱ्या सासूशी बोलत नाही. ती गावातली सासू ती उन्हा तोंडकडे देख, आई आते तरी आई म्हणे, आई आते तरी पाय पडाली, पाय नाही पडस ती अशी लाल डिपिनागत बडकस. पोटना पोऱ्याकडे बाप की लावणं तोंड करस. खर दादा कसा होणार तू, तून प्रवास नेमन जाया. आणि तो पोटना पोऱ्या सांगा ने म्हणून जाय मी. अरे बैल बाप विचार राय ना, अहो जर मरी ग्या ना तरशी या दोन शब्दासाठी बाप काय समजलात तुम्ही हो? काही लोकांना घरात देवाचा फोटो लावल्याचा जेवढा तिरस्कार आहे ना, तेवढा बंगल्यांमध्ये मायबापाची चारशे रुपयाची खाट ठेवण्याचा सुद्धा लाजा वाटतात. अहो दल्ला आता थुकस, तो दल्लीत आता थुकस. विसरून गेलात का एक काळ आपण बी सुकरी वी जावर मग आपली माय आपले कोल्हा जागा मग निजाडे, ती वल्ला जागा माय करे. इथं सर्व ग्रामीण भागातल्या बाया बसल्यात, प्रत्येकाने एक काळ आठवा. आ, प्रत्येक बाईने पोरग जोडीत टाकलं असेल ना, झोका देता देता ती माय जेवणले बटणी जर त्यांनी झोकामा सू करी होई आणि ती सू जर तिने थाटीमा फेडणी ना, तर ती बाईने थाटी फेकी नाही तिने, त्या थाटीमातला घास तिने खादात. कशासाठी खातले? ती एकच म्हणे नाही बाई, नाही थाटी जर फेक दिली ना म्हणा दादा म्हणा वाण्यानं पोट दुखी आणि या वाण्या आवाजा म्हातारपणे पजिता कर.
अरे तरसतात मायबाप महाराज. घरातल्या छोट्या छोट्या भानगडींमुळे. आमचे चुलत काका पत्नी वारल्यानंतर तेवीस पंचवीस वर्ष मुलासाठी आटा कोळसा करून मार्केटमध्ये हमाली करणारा माणूस, हळू करा त्याला फक्त, मार्केटमध्ये हमाली करणारा माणूस, सर्व गाव सांगायचं का रे आबा लगीन करले ना, अहो एकला पोरे आहे. आजपासनं वीस पंचवीस वर्षाच्या काळाच्या अगोदर मुलींची संख्यांचा काही वाद नाही होता, सहज लग्न जमून जायचे. हळू करा दादा त्याला, हळू, सहज लग्न जमून जायचे महाराज. सर्व भाऊबंदकी सांगायचे अरे आपलं गाव नाव मोठं आहे, कोणी बी पोर दिदी. आमचे वडील सांगायचे, आम्ही त्याला बऱ्याचदा मीटिंगला बसवलं, खरं आबा करले ना, तर त्यानं एकच उत्तर दिलं होतं, म्हणा जीवनी मुंबई विजयी माल बायको गरमाई जाई, पण या पोऱ्याला माई भेटावणी आणि मी जर बाई करी तर याला बाप बी राहावं नाही. मी यांसाठी झुरसू यांसाठी तर पडसू, पण आता मला लगीन नाही करणं. मार्केटला हमाली करणारा बाप पोराला एम ए बी एड करतो, बी एड करतो, संस्थेत नोकरी नाही, एवढा खटाटोप करून पोराला शिकवतो. जोपर्यंत मुलाला शिकवत होता ना कोणी नकटा तेच ना करणे, पाय तुरी चढणं नाही कर भो तून पोऱ्याला लगीन कर सारखं होई आमने पोर करस का सगळा सोयरास म्हटला कोणीच नाही होणं. आणि तोच मुलगा शिक्षणासाठी बाहेर गेला ना, त्याला चांगले मार्क पडले, तो पुण्यालाच लागून गेला. लगेच सगळ्या सोयऱ्यासना पाणी पडायला लाग्या. कोण म्हणे मन साडून पोर करले, कोण म्हणे मन जी साडून पोर करले, कोण म्हणे मन फुईस असून पोर करले. पण काळ तेव्हा होता ना पायऱ्या चढायचा, तेव्हा नाही कोणी येत होत. पण त्या मुलाने बापाचा कोणताच विचार केला नाही. ज्या संस्थेत नोकरी लागला तिथल्या एका सराने सांगितलं, अरे काय तू बापना सल्ला लेस, तू ना शिक्षण नी पोर दे, तू बी पुन्हा मराशी, ती पोर बी पुन्हा मराई, तू बापले लई ये लागीस. तर कुठलाच विचार केला नाही, त्याने तिकडेच लग्न जमवलं आणि बापाला सांगितलं, म्हणे पप्पा आपलाच गावकड नाही, रग वगबटी चांगली आहे, मी फायनल केलं, लग्न ठरलंय. म्हणे देख तू ना विचार, मी मुडेल लाकूडशे, आज बी बयनारशे, कालदी बी बयनारशे, संसार तुले करणं आहे. झालं काय महाराज, लग्न झालं. पण ती शिकलेली पोरगी गिरडला जेव्हा राहत होती ना, आता तो हमाली करणारा माणूस, गरिबीमध्ये संबंध जुडतात, श्रीमंतीत संबंध मोडतात.
गरिबी लोकांच्या पायऱ्या चढायला लावते, श्रीमंती पायऱ्या उतरवायला शिकवते. गरिबी लोकांच्या घरी नाक घसायला लावते, श्रीमंती लोकांच्या घरी जायला लावत नाही दादा. हा माणूस प्रत्येकाच्या घरी गेला होता, थैल्या उचल, हमाली कर, हजार संबंध. मुलाचं लग्न झालं, मग बरेच जण यायचे बसायचे, उतार वय, पोऱ्या लाग्या, आनंदाचे दिवस भोगायचे. तर ती सून सांगायची, मला इथं जास्त दिवस राहायचं नाही, आपण तिकडे जाऊ. तो पोरगा सांगायचा, अगं तुला अजून नोकरीला वेळ आहे ना, तू थोडा वेळ इकडे थांब, मी येईल जाईल, पप्पाही एकटे तिकडे. नाही नाही, मी नाही थांबणार, मला तिकडेच जायचंय. आणि त्या सुनेने एक दिवस ही घरातली दाती कशाने मोडली, तर तो कुठंतरी ड्युटीला पुण्याकडे जात असताना, ती घरी असताना तिला पुण्याला जायचं होतं म्हणून तिने एकच कट रचला. ज्या माणसाने पोटच्या पोरासाठी पत्नी केली नाही, जो अविरतपणे मुलासाठी झटला, त्या सुनेने त्या सासऱ्यावरती आय घेतला. अहो सासऱ्याने म्हणा परस म्हटला पैसा चोरी लिनात म्हणे. मला सांगा, ज्यावेळेस त्या माणसाला असं माहीत पडलं की हू मन पोऱ्याला असं सांग राहिली की तुम्हाला पप्पानी मन परस म्हटलं पैसा चोरी लिनात, मी तर राहणार नाही, मला इथं राहायचं नाही, मला बापाच्या घरी पाठवून द्या. तो लगेच तिकडून निघाला, घरी आला. आणि घरी आल्यानंतर ती इतकी भनाभना बोलायला लागली. रात्री दहा साडे दहा वाजता बाप भिंतीच्या आड ते फक्त ऐकत होता की ती सून मुलाला सांगत होती, एक तर बाप लागस हुई तर माले वागाड, बाप सोड, आटेंग निंग आणि पुन्हा मग संसार थाटाड, नाही तर मनी फारकती फाडले. तो एकच रिक्वेस्ट करत होता, बाय पहिला तर गुन्हा असा तू दांडगा केलाय की माझा बाप हा चोरी नाही करू शकत, तू फक्त शब्द उचलला की बापाने चोरी केली. भाई ही गोष्ट गावात ज्या वेळेस फिरली ना की ज्या माणसानं पंचवीस वर्ष बिना बाईचा राहिला त्या माणसाच्या सुनेने त्याच्यावर आड घेतला की सासराने पैसा चोरात. गावातली चर्चा आणि गावातले लोक फोन करून मला सांगत होते की तुला बाप ते नाही करू शकत, तुन बाप मरू शकत पण तुन बाप पैसा नाही चोरू शकत. मी अशा हजार सुनांना सांगतो, भलेच वाटणं ना सासू सासरास म्हणजे वाला निंगजा, पण जेसने नाक लाई भरवाव पण किंवा संसार करेल ना त्यासने मरताना डाग लावू नका.
त्यांच्या विरोधात पिंड नका ठेवा. बऱ्याच सासवांविरुद्ध काहीही बोलायचं, बऱ्याच सासऱ्यांविषयी काहीही बोलायचं. त्याने एकच सांगितलं, मी तुझ्याशी फारकती घेऊ शकतो पण माझा बाप नाही सोडू शकत. तो बाप मी पाहिलेला आहे. माझ्या बापाला पिठलं बनवता येत नव्हतं, माझ्या बापाला कांदा चिरता येत नव्हता. तशा कालखंडात मी माझा बाप पाहिलेला आहे. त्याने जर ठरवलं असतं तर जीवाची मुंबई करून तो केव्हाच मला मोकळा झाला असता. पण तुला मी आजच सांगू शकतो, चल तुझ्या बापाच्या घरी सोडून देतो, आपला डिव्होर्स घेऊ. आणि मग त्या मुलीच्या डोळ्यांचं आवरण निघालं. का हो, तुम्ही तुमच्या बापाला माझ्यावर वर प्रेम नाही तुमचं, एवढं तुमच्या बापावर प्रेम आहे? अगं या बापावर तू फक्त आड घेतला, या दोन पैशांचा तू आड घेतला. माझी आई मेल्यानंतर मला लहानपणी विषारी कावीळ झाला होता, तर माझ्या किडन्या खराब होतील असं डॉक्टर सांगत होते. तर माझा बाप डॉक्टरांना सांगत होता, नाना म्हणे दोन्ही किडन्या टाक ज्या, पण म्हणा पोऱ्या वाचाड ज्या, तर तुझ्या पैशांपुढे माझा बाप फिकाय वाटतो का ग? अगं किडन्या देणारा बाप तुझ्या दोन पैशांनी बरबाद नको करू, भलेच आपला संसार मोड. मी बसलेल्या बऱ्याच सुनांना आणि मुलांना सांगेल, घरातल्या म्हाताऱ्या माणसांबद्दल असा पिंड ठेवू नका. ते जर चालले गेले ना, परतीचा प्रवास नाहीये त्यांचा. फोटोमध्ये पाहू आपण, पण आशीर्वाद द्यायला सुद्धा येणार नाही. मग जोपर्यंत जिवंत आहेत ना तोपर्यंत जीव लावून घ्या, त्यांना समजून घ्या. बाहेरहून आपण फिरून आलो ना, बाप जर एवढंच बोललो ना, कर बावड्या जेवणले बटले, जेवणाच्या पेक्षा बापाचे हे शब्द गोड असतात. माय जर इथलंच बोलले ना, कार दादा तू कवडेच नाही वाड्यक राहू, जर माय गई ना बायको कधीच म्हणत नाही मी कवडेच नाही वाड्यक राहतो, बाई एवढंच म्हणत त्या जाकी टेलचे ते खायले ज्या. पदराने आपल्या डोक्यावरनं हात फिरवणारी आणि कणखरपणाने सांगणारा बाप आणि घरामध्ये देवांचा जर आपल्याला लाज वाटायला लागली ना, तर आपला केलेला सीन सर्व मिथ्या होऊन जाईल. काय म्हणाल तुम्ही? जोपर्यंत घरात मायबाप आहे तर किंमत आहे, जोपर्यंत घरात ज्ञानोबा आहे तुकोबारायांचा फोटो आहे तोपर्यंत घराला वळण आहे. आणि जर या गोष्टी नसतील तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात अभंगातलं चौथं चरण.